2011-12 पासून जे माझे लोक ह्या ज्या यातना भोगतायत, ह्या यातना मी म्हणजे असं फक्त बोलून दाखवत नाहीये किंवा मी सांगायचं म्हणून सांगत नाहीये. या यातना मी खूप जवळून बघितलेल्या आहेत आणि मी वचनबद्ध राहील या गोष्टीसाठी लोकांसाठी की या ज्या प्रकल्पातील माझे हे जे बांधव आहेत की ज्यांना अजून त्यांच्या स्वप्नातलं घर, त्यांनी त्या घराचं स्वप्न बघितलं होतं.
त्यांना आपण निवडून दिलात, त्यांनी काय कामं केली आहेत हे आपल्याला माहितीच आहे. त्याच्यानंतर 3 वर्षामध्ये प्रशासकीय काळामध्ये काय कामं झाली हे सर्वांनाच माहिती आहे. अवाढव्य असा निधी वापरून
सस्नीय जय महाराष्ट्र सर्वांना. मी सौ मनीषा अनंता भोपडे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्यातर्फे या मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या रिणांगणात उतरलेली आहे. आणि मी तुम्हाला हे सांगू इच्छिते का की आपल्या या ज्या प्रभागामध्ये अनेक म्हणजे खूप सारे असे ज्वलंत प्रश्न आहेत, पण मी एका विषयावरती सध्या बोलू इच्छिते की जी आपली BSUP योजना आहे, गेले 2011-12 पासून जे माझे लोक ह्या ज्या यातना भोगतायत, ह्या यातना मी म्हणजे असं फक्त बोलून दाखवत नाहीये किंवा मी सांगायचं म्हणून सांगत नाहीये. या यातना मी खूप जवळून बघितलेल्या आहेत आणि या प्रकल्पातील मी एक रहिवासी आहे, त्याच्यामुळे ह्या लोकांना काय त्रास आहे किंवा काय यातना भोगतात हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. आणि या प्रकल्पामध्ये किती घोटाळे झालेत किंवा काय झालं हे सगळ्यांसमोर आहे. पण केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये ज्या लोकांची सत्ता आहे त्याच लोकांनी घोटाळे केले, त्याच्यामुळे ह्यांच्यावरती काहीही कारवाई झालेली नाहीये. अनेक वेळा पत्रव्यवहार करून सुद्धा आतापर्यंत फक्त माझ्या एक जेमतेम 297 अशा दोनच बिल्डिंग आतापर्यंत त्यांनी पोझिशन दिलेलं आहे. बाकीचे जे काही माझे बांधव आहेत BSUP प्रकल्पातले, ते लोक अजूनही त्या घोडबंदर शिफ्टिंगमध्ये त्याच यातना भोगतायत. मन आरवण असेल किंवा पेनाकोलाची शिफ्टिंग असेल किंवा लोधा शिफ्टिंग असेल, तिथे त्या लोकांची अवस्था अशी आहे की ते बघवत नाहीये. त्याच्यामुळे मी जनतेला असं एक म्हणजे मी वचनबद्ध राहील या गोष्टीसाठी लोकांसाठी की या ज्या प्रकल्पातील माझे हे जे बांधव आहेत की ज्यांना अजून त्यांच्या स्वप्नातलं घर, त्यांनी त्या घराचं स्वप्न बघितलं होतं, ते घर त्यांना भेटलेलं नाहीये. आणि जे सातत्याने त्या याच्यासाठी मी प्रयत्नशील असतेच नेहमी, माझा नगरपालिकेशी पत्रव्यवहार पण चालू असतो की कुणाला तरी त्या घोडबंदर शिफ्टिंगमध्ये आज जो मोठा परिवार असतो, म्हणजे मुलं मोठी झाली, एक पिढी गेली याच्यामध्ये या लोकांची. या एका पिढीच्या नंतर आता लोकांचे परिवार वाढले. त्या घोडबंदर शिफ्टिंगमध्ये 10 बाय 10 मध्ये लोक ऍडजस्ट करू शकत नाही आणि सिंगल सिंगल रूम दिलेले आहेत. त्याच्यामुळे माझे नेहमी मी प्रयत्नशील असते की त्यांना त्या कमीत कमी निदान जे ट्रान्झिट कॅम्प अवेलेबल करून दिलेले आहेत मन सारखे किंवा लोधासारखे, त्याच्यामध्ये त्यांना ते घरं मिळावेत यासाठी मी सातत्याने प्रयत्नशील असते. पण त्यांना त्यांचं स्वतःचं घर मिळावं यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की जे आपले आताचे सध्याचे जे लोकप्रतिनिधी होते त्यांचेच घोटाळे या BSUP प्रकल्पामध्ये सर्व बाहेर आलेले आहेत आणि परत आता तेच लोक निवडणुकीसाठी रिणांगणात उतरलेले आहेत. हे कितपत योग्य आहे हे जनतेनेच ठरवावं आता, कारण BSUP घोटाळा हा वारंवार सातत्याने बाहेर येतो.
त्यांच्यावरती केसेस होतात किंवा त्यांनी काय घोटाळे केले ते बाहेर येतात, तरी सुद्धा त्यांना त्यांच्या पक्षामार्फत त्यांना उमेदवारी दिली जाते. तर आता जनतेनेच ठरवावं की आता त्यांना कशा प्रकारे तुम्हाला घरी बसवायचंय किंवा कशा प्रकारे तुम्हाला त्यांना इथून बाहेर काढायचंय, हे तुम्ही जनतेने ठरवावं. एवढंच सांगू इच्छिते. आणि आमच्या पॅनलला तुम्ही खरोखर जर यावेळेला सपोर्ट केलात, नवीन चेहरे जर तुम्ही दिलेत, तर आम्ही तुमच्या ह्या कामं करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. हे मी माझ्या यांनी पॅनलच्या वतीने किंवा मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने तुम्हाला मी आज इथे वचन देते. तुमचा सर्वांचा जनतेचा आशीर्वाद हा आमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. आणि खरोखर तुम्हाला बदल हवा असेल किंवा या ज्या भ्रष्टाचारी लोकांना जर बाहेर काढायचं असेल तर तुम्ही आता आम्हाला खरोखर एक संधी देऊन बघा. या संधीचा आम्ही नक्की सोनं करून दाखवू.
ससने जय महाराष्ट्र. मी नरेंद्र मनोहर उपरकर गेली 23 वर्षे ह्या काशीमिरा महाजनवाडी या विभागामध्ये कार्यरत आहे. आमचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली तसेच मीरा भाईंदर या प्रभाकर म्हात्रे तसेच प्रशांत सावंत शहरप्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गेली अनेक वर्ष आम्ही या विभागात कार्यरत आहोत. या विभागामध्ये गेले 3 टर्म्स बीजेपीचे नगरसेवक आहेत, पण त्यांनी जी काय विकासाची कामं केली आहेत ती जनतेपर्यंत आहेत की नाहीत माहीत नाहीत, पण आम्ही जी कामं केलेली आहेत ती आपल्याला सांगू इच्छितो. आम्ही ज्या ज्यावेळी नागरिकांना ज्या गरजा होत्या, समस्या होत्या, त्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसे कमलेश नगर येथे पाण्याची समस्या उद्भवते, त्याच्यामध्ये मीरा गावठणमध्ये पाण्याची समस्या नाला असल्यामुळे उद्भवत होती, ग्रीन व्हिलेजमध्ये पाण्याची समस्या उद्भवत होती. तर ह्या सगळ्यावरती तोडगा करण्यासाठी आम्ही पत्रव्यवहारही केलेला आहे की ज्या नॅशनल पार्कच्या डोंगरातून जे येणारे पाणी आहे ते बांधारा घालून अडवण्यात यावं, जेणेकरून पाणी अडवल्यामुळे भर वस्तीमध्ये पाणी भरणार नाही आणि त्यामुळेच पूरपरिस्थिती निर्माण होणार नाही आणि जनजीवन विस्कळीत होणार नाही, यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत. आणि ज्यावेळी ह्या आम्ही नगरपालिकेमध्ये पाठपुरावा करून हे बंधारे लवकरात लवकर बांधण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. तसेच फेरीवाल्यांच्या समस्या आहेत, त्या फेरीवाल्यांच्या समस्या मांडण्या नगरपालिकेमध्ये आम्ही गेल्या वेळी त्यांच्या लायसन भेटण्यासाठी व त्यांना व्यवस्थित जागा भेटण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याच्याचबरोबर जी पार्किंगची समस्या आहे, ही पार्किंगची समस्या सोडवण्यासाठी मिनी हे पार्किंग सुविधा उपलब्ध करण्यासाठी आम्ही महानगरपालिकेकडे अग्रेसर आहोत. त्याचप्रमाणे जी नशामुक्ती व जे चोरांचा सुळसुळाट आहे आज ज्या पूर्ण काशीमिरामध्ये, ह्याच्यासाठी संबंधित खात्याशी संपर्क करून आम्ही त्यांच्यावरती तोडगा काढण्याचा, त्यांना सहकार्य करण्याचा आम्ही काटेकोर प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर आमच्या महाजनवाडीमध्ये एक बायोगॅसचा प्रकल्प आहे, तो खूपच त्रासदायक आणि सगळ्यांना असं चुकीचा असा बांधण्यात आलेला आहे. भर वस्तीमध्ये तो बायोगॅसचा प्रकल्प बांधण्यात आलेला आहे. तो आम्ही बंद करून किंवा त्याच्यावरती नवीन दुसरं काहीतरी उपाययोजना करून जो कचऱ्याची समस्या आहे ती सोडवण्यासाठी व कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी काहीतरी व्यवस्थित व्यवस्थापन नगरपालिकेतर्फे करण्यात येईल, ह्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. तसेच मेन आमची समस्या आहे महाजनवाडीला फूट ओव्हरब्रिज. ज्यावेळी आम्हाला महाजनवाडीमधनं मीरा रोड किंवा भाईंदरला जायचं असते, त्यावेळी अमर पॅलेस किंवा पुढे का पांडुरंगवाडीला जायला क्रॉसिंग करायला जावं लागते. तर ही समस्या सोडवण्यासाठी आम्ही गेली 15 वर्ष महानगरपालिका, NHI व इतर संबंधित खात्यांबरोबर आम्ही पाठपुरावा करीत आहोत. एकूण 2017मध्ये त्याचं भूमिपूजन केलं होतं, पण आताही त्याच्यावरती काही तोडगा निघत नाहीये. तो लवकरात लवकर निघावा याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. माझा प्रभाग माझी जबाबदारी ही एक हे घेऊन आम्ही चाललेलो आहोत आणि चालत राहणार आहोत. त्याच्यासाठी आपल्या सर्व मतदारांची आम्हाला साथ हवी आहे. ही संधी आम्हाला आता जी मिळालेली आहे त्याचं सोनं करण्यासाठी आणि जी विभागात कामं न झालेली आहेत, विकास कामं न झालेली आहेत, ती करण्यासाठी आम्हाला साथ द्या. आपला आशीर्वाद आम्हाला गरजेचा आहे. 5 वर्षामध्ये त्यांना आपण निवडून दिला, त्यांनी काय कामं केली आहेत ही आपल्याला माहितीच आहे. त्याच्यानंतर 3 वर्षामध्ये प्रशासकीय काळामध्ये काय कामं झाली हे सर्वांनाच माहिती आहे. अवाढव्य असा निधी वापरून तिथे जी कामं झाली आहेत ती जनहिताची आहेत की नाही आहेत ती आम्हाला माहिती नाही. पण ह्यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरेचे शिलेदार, चारही शिलेदारांना आम्हाला निवडून दिलात तर ही जी विकासाची जी कामं राहिलेली आहेत ती आम्ही काटेकोरपणे करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आम्हाला यावेळी आपण सर्वांनी संधी द्यावी अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.